नमस्कार मंडळींनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि खरोखर वस्ती पण राहणारी आहे, घर आहे तिकडे, तेही मी तुम्हाला कवर करणार आहे. आणि पहिला मंदिर दाखवतो. काका काय बोलायचं तुम्हाला ना?
हा किती गाव आहेत माहीत तसा ह्या Ovaliye वसरगावचा वसरगाव वसरगाव ताटरबाई, ताटरबाईच्या पुढे आसरुंडी, आसरुंडीच्या पुढे कासरल, कासरल सात्रल, सात्रलच्या पुढे शिरवंडा, शिरवंड्यासून ते अजगणी, अजगणीसून किर्लोस, किर्लोसून अजगण, अजगणीसून परत हिवाळा, असे गोल गोल ह्या याच्यावर ह्या सडा भरपूर मोठा, केवढा मोठा तरी.
हो, सडा खूप मोठा आहे. सिद्धगडाची पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली आहे लास्ट टाईम. तर आता हा गणपती बाप्पाचा एक मला राहिलेला व्हिडिओ माझी दाखवायची, तर मी ते आज कवर करतो आहे. तर आता मंदिराजवळ गेल्यानंतर काका माहिती देतील तुम्हाला तिकडे अर्धी ना काका, सगळं दाखवतो पूर्ण चारी बाजूने मी तुम्हाला कवर करून दाखवतो.
हा हा.
तिथे मोठा धरण आहे, पाण्याचा धरण आहे तिकडे गणपतीच्या मंदिराच्या बाजूला.
पाण्याचा पूर्ण शिरवंड्या गावात ना संपूर्ण पाणी पुरवलं जातं. हा बामणेवाडी शेळीत, बामणेवाडी शेळीत, यात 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 रतांब्यात, वलवण्यात आणि वलवण्या पुढे रतांबवाडी आणि बौद्धवाडी, अशाच बाणेवाडी, बाणेवाडी आमच्या तिकडे एक.
अरे वा. होय होय.
आणि ह्या माझ्या मामाचा गाव, ह्या चलतो या मामाच्या गावात.
हां, मग मामाच्या गावात जाताना गाणं बोलून जातात, मामाच्या गावाला जाऊया. हां, तर चला आता जास्त काय बोलत नाही.
हो
गणपती बाप्पाचं मंदिर आता थोडा वेळ दिसेल आम्हाला. तर त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर काका बोलतात आता पावसाळा संपल्यानंतर इथे पर्यटन म्हणून येतात ना सगळेजण, नेहमी येतात इथे.
हो नेहमी.
तर ठीक आहे, आता जास्त काय बोलत नाही. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि व्हिडिओ आवडली लाईक केल्यानंतर तुम्हाला लाईक करताना कमेंटमध्ये ना हॅप म्हणून ऑप्शन येतो बघा, लाईक केल्या केल्या तुम्हाला खालण्याला त्याच्यावरती पण तुम्ही क्लिक करा त्या ऑप्शनला. ओके, तर चला आता मी
आणि हा गणपती नवसाला पावतो. 84 खेड्यात 64 चतुर्शीमेत, 84 खेड्यात 64 चतुर्शीमेत हा गणपती एक दगडाचा गणपती होता.
हां
लोक शिडमाची बारी, येत्याची बारी, गणपतीची बारी आणि तिथे वरते मंदिर. ते गुराला लाचाली असे मैदानात असे हाणायचे गणपतीकडे, तिथे बसायचे, सगळी गुरं आपणच चारत यायची.
हो, अरे वा,
परत जाताना संध्याकाळी आपल्या घराकडे गेले हाण काय ते घराकडे गुऱ्या जायची. आता कोणची गुरंच नाही आहेत.
ठीक आहे, चला जास्त बोललो आम्ही. तुम्हाला पहिला गणपती बाप्पाचं दर्शन दाखवतो, मंदिर दाखवतो, त्यानंतर आपण भेटूया. आपण व्हिडिओ आवडेल व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली. Okay, thank you. किती बाहेर येईल बघा ते.
ते पण ते तिचं टपलं माप काढलं नाही तिचं. बेडके बघा, बेडके.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तर रोड तातरबाई गेला हा
आता बघा आम्हाला ह्या रस्त्याने जायचं आहे. गणपती बाप्पाचं मंदिर दिसतोय. आणि हा रोड कुठे गेला काका सरळ?
हा तातरबाई.
तातड.
तातरबाई गेला तिथून वसरगाव, वागदा, कणकवली.
हां हां, अच्छा बघा हा रस्ता जातो डायरेक्ट.
हां,
आणि आता आम्ही इथे चाललो आहे, तिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे पुढे. आता पोचतोच आम्ही. बघा गणपती बाप्पाचं मंदिर दिसतोय ते बघा. आणि काय मस्त वाटते बघा दिसायला, बघायला पण काय छान वाटते इथे आजूबाजूचा परिसर.
प्युअर पाणी, प्युअर दगडातला पाणी आहे या.
प्युअर पाणी, पियाचं पाणी ना. हे बघा इथे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, छान केली आहे बघा मस्त.
ते बघ गाव, किती गाव.
आणि हे बघा इकडे बघा, काय मस्त वाटते बघायला. हे बघा पाण्याचा आवाज येतोय, जातो आता तिकडे, मी तुम्हाला दाखवतो.
हॅलो, फुला बघ कशी दिसते.
हो हे बघा मस्त इथे फुलं फिलं फुलले इथे.
बाबा गणपती, सिद्धिविनायका, भालचंद्रा, हेरंबा, शिवपुत्रा, विघ्नेश्वरा, अनाथ बंधू भक्त पालका, करी करुणा वरदमूर्ती गजानना, पश्यस्ता सिंदूरवर्णा, विघ्नासना, मंगलदीच्या पशुधरा, पापमोचन सर्वेश्वरा.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिनाक्ष, चौथे गजवस्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा ते मी संध्या म्हणे नरः विघ्नभीती नशे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गण श्री परंबा श्री शाय नमः. ओम गणाजयाय नमः. ओम गणपतये नमः. ओम हेरंबाय नमः. ओम धरणीधराय नमः. ओम महागणपतेय नमः. ओम लक्षप्रदाय नमः. ओम प्रसादाय नमः. ओम अमोघसिद्धये नमः. ओम अभिताय नमः. ओम मंत्राय नमः. ओम चिंतामणये नमः. ओम निधनये नमः. ओम सुमंगलाय नमः. ओम बीजाय नमः. ओम आशापुरकाय नमः. ओम वरदाय नमः. ओम शिवाय नमः. ओम काश्यपाय नमः. ओम नंदनाय नमः. असे आम्हाला आनंद नारायण कृष्णाचे धोमदकडे चित्त ठेवून पठन करीत त्याला सहस्रनाम जपल्याचे पुण्य लाभेल. श्री गणेशाय नमः.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. हे बघा इथे काम पण छान केलं आहे बघा मंदिरात ना, काम पण खूप छान केलेलं आहे बघा. वरती POP पण मस्त छान केलेली आहे.
आणि ही रानटी भेंड्याची झाडा, रानटी भेंडे हे फुल पिवळी फुलं दिसतात.
इकडे बघा मस्त छान अशी बसण्यासाठी चांगली व्यवस्था केलेली आहे इथे. म्हणजे असं कसं माहिती आहे, तर इथून चढणार ही जी हवा येते ना इकडून, ती थंडगार हवा येते, म्हणजे आपण निवांत इथे बसू शकतो. हे बघा असे मस्त अरेंजमेंट केले आणि छानच बसवले आहे. लाद्या बिद्या टाकलेल्या आहेत ना इथे, ते एक नंबर लाद्या दिसत आहेत. आणि एकदम आजूबाजूला बघा इथे काही तुम्हाला हे दिसणार नाही, कोणतरी येऊन गेले वाटतं आता. आणि इथे बत्ती लावून गेलेत, हे बघा अगरबत्ती लावून गेले इथे, म्हणजे पूजा करून कोणतरी गेले आहेत.
पूजा करून गेले.
हे बघा पूजा करून कोणतरी गेले आहेत. आणि बघा इथे मस्त असा आजूबाजूला एरिया, इकडे पण बघा असं पूर्ण तुम्हाला दिसेल सगळा स्वच्छ आहे परिसर, तुम्हाला अशी जराही तिथे काय घाण दिसणार नाही, एकदम स्वच्छ परिसर आहे बघा.
हे गणपती मंदिर ना दगडच होता तो गणपती, दगड होता.
हां
गुरं वगैरे चारूकायचे लोक इथे बसायचे. खाली चरून गुरं यायची इथे, हा पाणी पियायची खाली दाव.
हां,
मग संध्याकाळी गुरे परतल्याने काम घरी गेले. घरी गेले ते कोणी केला? कैलासवासी कमल उर्फ भाई गावकर, बामणियेवाडी हिच्या स्मरणार्थ श्री सिद्ध गणेश मंदिर जीर्णोद्धार मधुकर अर्जुन गावकर मागील दारकर यांच्या हस्ते श्री 10/2/16 रोजी पूर्ण केले.
हे बघा इथे तुम्ही श्री सिद्ध गणेश मंदिरमध्ये ना गणेश भक्तांना धार्मिक विधी अथवा सामूहिक भोजनाचा कार्यक्रम अरेंजमेंट केला जातो. करावायचा असल्यास या ठिकाणी ना गणेश जयंती उत्सव असतो. अन्नदान देणगी म्हणून रुपये 251ची पावती घेणे अनिवार्य असेल. म्हणजे इथे तुम्ही मागी गणेश जयंतीने इथे मोठ्या साजरा करतात, 3 दिवस कार्यक्रम असतो,
3 दिवस कार्यक्रम असतात, रात्रंदिवस जोक असतात, रात्रंदिवस भजनं असतात, 2 दिवस नाटक असतात, काय का बाहेरचे डबल वारी वगैरे असतात.
रात्रंदिवस देव का असतात.
तर आणि हेतू त्या लोकांनी हा गाव पूर्ण ह्या मंदिर सुधारला. आता आपण
आता हे लॉक आहे, नाहीतर मी आतमध्ये गेलो असतो. लॉक लावला आहे बघा, लॉक लावला आहे. नाहीतर मी इथे मूर्ती आहे बाबा गणपती बाप्पाची.
नाही, कोणतरी असताना तर त्याने खोलल्या नसतात.
तर कोण असतं ना आता इथे आले असते ना, तर आम्ही आधी आलो असतो तर आम्हाला भेटलं असतं, पण लांबून दर्शन भेटलं तरी पुष्कळ मस्त झाला, देवाचा आशीर्वाद मिळाला. आणि एक व्हिडिओ राहिलेली माझी दाखवण्याची. इथे बघा मस्त छोटा उंदीर दिलाय बाप्पाचा, छोटासा उंदीर दिलाय, उंदीर मामा. आणि इथे कासव आहे.
आता आपण कुठे जायचा? खाली पाण्याच्या झऱ्यात जायचा. या कापातला पाणी वर्षाचे 12 महिने वाहत असतं आणि ह्यात पाणी इकडे संपूर्ण वर्षभर खाली धरण आमच्या मामाच्या घराकडे असं वाट असा आणि खाली हा धरण मोठा गेला तर ते बामणे बाणेवाडीत जाताला, याच्या धुरीवाड्यात जाताला, बाणेवाड्यात बामणियात जाताला, खांडेकरवाड्यात जाताला, परत ते शेळीत शेळी शेळ यातया ओलवणा इकडे सगळं पूर्ण पाणी.
म्हणजे ज्या कापातला पाणी वर्षभर वाहतच असतं. हा. अरे वा, हे बघा इथे वरती पण गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे बघा.
आपण आता
आता मी तिथे जातो, धरण आहे पाण्याचा, तिकडे जातोय, धरणाक चाललो आता आम्ही.
पाण्यात धरात जातो, धरणा धरणा
हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल गणपती बाप्पाच्या मंदिरात पूजा करायची असेल तर इकडे आल्यानंतर ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. पुजारी नंबर आहे यांचा, काकांचा नंबर आहे इथे, ते तुम्ही फोन करा इकडे आल्यावरती.
नाही.
कारण आता मी जेव्हा आलो तेव्हा इथे कोण नव्हतं, कारण मला तशी काही पूजा नाही करायची नव्हती, मला फक्त व्हिडिओ शूटिंग करायची होती, बाप्पाचं दर्शन घ्यायचं होता. मग मी आलो, नाही तर मी फोन केला असता, पण मला तशी काही गरज लागली नाही आहे. पाय पडायचं दर्शन भेटला मला. पण तुम्हाला जर उघडायचं असेल दरवाजाने, पाय पूजा बिजा करायची असेल तर या नंबरवरती फोन करावा तुम्ही. गोंड्याची फुलं धरली आहे चांगली. गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना इथे समोर, मग मूर्ती आहे ना बाप्पाची, इथे समोरच आहे बघा, गोंडे धरले असे, गोंड्याची फुलं धरली आहे. आणि इथे बघा, इथे पण मस्त असा, चला जाऊया आता खाली. इथे तुळस आहे, छोटीशी तुळस आहे बघा इथे,
ये खेकडा हो, खेकडो खेकडो बघ, खेकडो तो बघ, तो बघ छोटा खेकडा.
खेकडा.
हे ह्या चौतारा वगैरे त्या त्यांनी बांधला, ते डागडुजी झाली ते आणि हे वरचं हा हा इथे कार्यक्रम होता.
हा बघा इथे स्टेज आहे, हा स्टेज आहे, इथे कार्यक्रम होतात ना. हे बघा इथे स्टेज आहे हा.
हा
इथे तुम्ही मागी गणेश जयंतीला ना इथे तुम्हाला कार्यक्रम बघायला भेटतात. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभापासून सगळं अरेंजमेंट केली जाते मंदिराजवळ व मागी गणेश जयंतीला. आणि इथे बसण्याची बघा चांगली व्यवस्था केलेली आहे, टेबल टाकलेले आहे ते. हे बघा इथे निवांत आपण बसू शकतो. आणि इथे चूल आहे, हे बघा इथे चूल आहे, इथे जेवण केला जातो ना.
आता जेवण तर आता तेव्हा केलेली दसऱ्याच्या आधी मच्छी मटण असलं काय.
हे बघा, दसऱ्याच्या टायमाला काहीतरी केलं असेल. आणि हे बघा, श्री क्षेत्र सिद्ध गणेश मंदिर व श्री सिद्ध गणेश मित्र मंडळ.
श्री क्षेत्र सिद्ध गणेश मंदिर व सिद्ध गणेश मित्र मंडळ गणेश मंदिर परिसर स्वसोयी सुघोषित करण्यात येईल आहे.
हे आता इकडे ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेली आहे ना त्यांची नावं इथे सगळी लिहिलेली आहेत बघा, लिहिलेली आहेत, भरपूर नावं आहेत. काका वाचत होते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतातच आहेत. हे सगळ्यांनी अशी देणगी दिलेली आहे इकडे. हे बघा, आता आपण इथे बघूया काय आहे ते. हे बघा, श्री क्षेत्र गणेश मंदिर सिद्धगड मित्र मंडळ. इथे पण मंदिराच्या प्रवेशद्वारावर कायमस्वरूपी छप्पर बांधणे, मंदिर परिसरमध्ये महाप्रसादकरिता शेड बनवले, मंदिराच्या समोर टेकडी व आजूबाजूच्या परिसर सुशोभीकरण करणे, भक्त निवासांच्या समोरील भागांमध्ये चौथऱ्याचे बांधकाम करून कायमस्वरूपी छप्पर टाकून बांधणी बांधणे, मंदिर परिसराला संरक्षण भिंत बांधणे, मंदिराचे सभोवतालातील सुशोभीकरण करणे, मंदिराचे सजावटीचे करणे, बोरवेल व पाण्याची टाकी बसवले, समोर ओढ्याचे सुशोभीकरण केले. हे बघा, छान केलं आहे, मस्त केलं आहे मंदिर, खूप बरं वाटलं बघून. हा पण हे बघा, इथे पण दिलेलं आहे श्री गणेश भक्तांना नम्र व आवाहन तथा सूचना. हे बघा, इथे तुम्हाला नियम दिलेले आहेत. इथे मांसाहार कोणी मद्यपान करून येऊ नये. हे बघा, आणि घाण करू नये, घरून घाण करू नये आसपासच्या परिसरामध्ये. चांगली इथे पूर्ण सूचना अशी दिलेली आहे. आणि तुम्हाला बघा, मंदिर गाभारा सकाळी ठीक 8:30 वाजता सकाळी 8:30 वाजता उघडतो आणि सायंकाळी 5:30 वाजतापर्यंत पूजेसाठी खुले राहील. दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थी व्यतिरिक्त इतर दिवशी दुपारी 12 ते 3:30 या वेळेत पुजारी अथवा विश्वस्त उपलब्ध असतील. तसेच मंदिरातील गाभार वरील वेळेप्रमाणे उघडला असेल त्याची भाविकांनी नोंद घ्यावी, अशी इथे सगळे सूचना दिलेली आहे. बघा, हे तुम्ही दिसतात, तुम्ही वाचू शकतात. हे बघा, मस्त जागा बसायला, असं निवांत बसू शकतो इथे शांत. आणि इथे एवढी थंडावा येतोय ना, बाहेर होऊ नये पण इथे एकदम मस्त थंडावा आलाय आणि एकदम निवांत बसण्यासारखं वाटते. हे इथे बसल्या बसल्या झोप लागेल चांगली, एवढी थंड हवा येते.
झोप दुपारी झोप नको, इथं बसला झोपला ना.
मस्त वातावरण. चला आता आम्ही पाणी दाखवतो तुम्हाला, खाली चाललो. काका एकदम सांभाळून टाका पाय. <laughs> नाही बंद केलं हे काय पूर्ण हे ना खडी वाटतं पडली वाटीची ना, तिथे पाण्याचा वाहता पाणी आहे सगळं दिसते इथून.
नाही ह्या ह्याचं गेलं पाण्यात, ह्या गेलं हे दगड ना
तिकडे दिसते थोडा पाणी, पण आता ते दिसणार नाही कारण हे सगळे मोठमोठे खडे पडलेत.
ते ह्या पंप आहे तिकडे, पंप लावला खाली.
हां, आवाज येतो तुम्हाला पाण्याचा बघा.
आवाज येतोय पाण्याचा, पण इथून जाऊ शकत नाही खाली. आता थोडा जायचं पहिलं आम्ही तिथे. आता हे मला वाटतं सगळं कोसळलं आहे इकडचा. हे
नाही आली पावसाळ्याने दगड गेले.
दगड गेले, दगड गेले ते पावसाळ्यात. हे बघा, हे डेअरिंग करून जातात, पण ह्यांना भीती वाटत नाही, पण ह्यांची भीती मला वाटते,
हे बंद नाही केला, हे बंद नाही केला. हे बघ इकडून हवा
ह्यांची भीती मला वाटते. हे बघा, इथे असे दगडी ठेवले आहेत जायला.
हे
तरी रिस्क घेऊ नका इकडे आलात तर, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी चाललो आहे.
कधी आला तर कसं आम्ही दिसला तर.
हे बघा पाणी, तुम्हाला बोललो ना, हा पाणी सगळा आम्हाला भेटतो पाणी खाली ना काका. जाऊ दे, घासा खाली जाऊ नका हो.
अरे खाली
नाचा काका काय बोलतायत?
ही फुलं कसली?
कुठची ही?
ही तू कसली म्हणून सांगतोस?
ही फुलं कुठची मला नाही माहिती, सांगा कुठची ती?
हा आपण फोडणीला राई टाकतो, राई त्याची ते बारके बिया असतात त्याचे फुलं ही झाड उगावलेला.
हां, अरे वा, हे बघा.
हो, म्हणून त्या वक्ता ह्याला कृष्णासाठी गाणं बोलतात, राई रुक्मिणी विचार करते भांडते तुळशीशी, काग तुझा हिरवा रंग गोविंद तुझ्या पाशी, काग तुझा हिरवा रंग गोविंद तुझ्या पाशी. राई रुक्मिणी ही फुलं राईची, ते बघ शेंगा आल्या.
शेंगा आले.
हे का, हे बघ शेंगा आल्या, हे बघ, हे बघ शेंगा आल्या, हे बघ, हे बघ.
हो, शेंगा आले. इथे बघा पाण्याची टाकी आहे. आणि हा बघा इथून चांगला व्ह्यू चांगला दिसतो बघा बघायला. इकडे बघा भक्त निवास आहे, इकडे ते भक्त निवास आहे, तिथे वांडर खेळत आहेत ते बघा. हे भक्त निवास आता बंद आहे. कधी असतो उघडा, काय आयडिया आहे काका?
ते का आता गणपतीचे ह्या माघी जयंती असताना त्यावेळा एक श्री क्षेत्र सिद्ध गणेश मंदिर, मुक्काम पोस्ट शिरवंडे, बामणियेवाडी, तालुका मालवण, भक्त निवास श्री सत्यनारायण सत्य राणी प्रेमनाथ अरोरा यांच्या स्मरणार्थ संजीव प्रेमनाथ अरोरा यांच्यातर्फे 2021-22.
हां, तर मग गावाल्यांनो बघितलं थंड वातावरण आणि काय बोलतात का, हां यायचं इथे.
एकांतात येऊन बसूचा असला त्याने इथे यायचा.
नाही खरोखर छान आहे वातावरण पण छान आहे आणि
हा, घरात काय तरी वातावरण बिघडला तर त्याने आपला यायचा, गणपतीकडे इथे बसायचा.
<laughs> बसत आहे नाही, मस्त आहे एकदम निवांत जागा आहे, ऊन नाही लागत आहे, चांगले छेड वरती छप्पर बांधलेले आहेत सगळे आणि गणपतीच्या आजूबाजूचा परिसर पण छान आहे.
हा, आणि संध्याकाळी छान शांत झाल्यावर घरी जायचं.
गणपती बाप्पाची मूर्ती दर्शन झाला, लांबून घेतला, आतमध्ये दरवाजा उघडला नव्हता, लॉक केला आहे. पुजारी आले असते आम्हाला भेटले असते तर आम्हाला आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायला भेटलं असता, पण ठीक आहे, जेवढा भेटला तेवढं भरपूर झाला. जसं आलो तसं आम्हाला पाय पडायला पण भेटला आणि आजूबाजूचा परिसरही तुम्हाला मी दाखवला. आता मी निघतोय, जाता जाता तुम्हाला साईबाबाचं मंदिर आहे त्याचीही दर्शन दाखवतो. ओके, तर आता आपण साईबाबाचं मंदिर आहे दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग थोडा एंड करूया व्हिडिओ.
आता फोन केल्यावर इलो.
ओके, तर मी आता गावाला नो साईबाबा मंदिरमध्ये आलो आहे. हे बघा, बघा साईबाबा.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
तर गावाला नो इकडे पण मस्त जागा अशी बसण्यासाठी केली आहे बघा साईबाबा मंदिराच्याकडे ना बघा,
चांगला परिसर गोल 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 घाला.
मस्त वाटते बसायला, एकदम निवांत शांत जागा आहे पण बसण्यासाठी, कारण डोंगरावरती आहे ना आपण, सिद्धगडावरती आहे, म्हणून हे सगळं हवेशीर घर आहे सगळी. आता मी इकडे घरा फिरणार आहे थोडी, तर ओके. तर आता मी इथेच व्हिडिओ थांबवतो. आता इथे आजूबाजूला घर आहे ते बघा, तुम्हाला दाखवतो. साईबाबाचं मंदिर आहे ना, त्याच्या बाजूलाच घर आहे ते बघा. हे बघा इथे घर आहेत असे सगळे. तर मग असे आम्हाला येताना त्यांनी आवाज दिला, यायला सांगितलं घरी, तिथे सुद्धा घर आहे ते बघा. ते सगळे माझी व्हिडिओ आवडीने बघतात इकडचे सगळे रहिवासी आमच्या Ovaliye गावचे. तर आता मी यांच्याकडे, आमच्या गावातले आहेत रहिवासी, त्यांच्याकडे जातोय थोडा चाय पाणी यायला, चाय पाणी पियायला. तर आता व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, भरपूर मोठी व्हिडिओ होते म्हणून आता व्हिडिओ इथेच थांबवतो. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. Okay, Ganpati Bappa Morya, Om Sairam, bye bye, take care.